सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणूक सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन एक दोन हजार एकोणतीस तीस या निवडणुकीमध्ये रविवार दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्ष मतदान होणार आहे त्या मतदान केंद्राचे ठिकाण हे एकूण आठ ठिकाणी त्यांचे मतदान केंद्र आहे मतदान केंद्र सिद्धेश्वर प्रशाला सांस्कृतिक सिद्धेश्वर प्रशाला सिद्धेश्वर पेठ पासपोर्ट कार्यालयासमोर सोलापूर येथे मतदान केंद्र आहे त्याच्यामध्ये एकूण सात बूथ असतील त्याच्यानंतर तिरे मतदान केंद्र नान्नद मतदान केंद्र निंबर्गी मतदान केंद्र मंद्रुप मतदान केंद्र आहेरवाडी मतदान केंद्र वळसंग मतदान केंद्र आणि बोरावणी मतदान केंद्र असे एकूण आठ मतदान केंद्र आहेत एकूण मतदानमध्ये सहकारी संस्थांचं मतदान आहे अठराशे पंच्याण्णव मतदार आहेत ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये अकराशे शहात्तर मतदार आहेत व्यापारी मतदारसंघामध्ये बाराशे शहात्तर मतदार आहेत तर हमालतोलाल मतदारसंघामध्ये एक हजार चौऱ्याऐंशी मतदार आहेत याबाबतचे मतदान जे कार्यपद्धती आहे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये कर्मचारी डेपोट करण्यात आलेले असून त्यांची संख्या एकशे पंचवीस प्लस पंधरा राखीव कर्मचारी अशी सुमारे एकशे चाळीसपर्यंत पर्यंत कर्मचारीची नेमणूक करण्यात आलेली आहे पोलीस बंदोबस्त हा सिद्धेश्वर प्रशालेमध्ये एक अधिकारी प्लस दोन पोलीस पुरुष पोलीस कर्मचारी प्लस दोन महिला असा असून इतर सर्व सात मतदान केंद्रावरती एक पुरुष पोलीस कर्मचारी व एक महिला पोलीस कर्मचारी अशा पद्धतीनं बंदोबस्त आयोजित करण्यात आलेला आहे सदर आ, मतदान हे सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असेल यानंतर दुसऱ्या दिवशी या, या मतदानाची मतमोजणी हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून अप्पासाहेब काड़ादी सांस्कृतिक भवन श्री सिद्धेश्वर साखर कारखाना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे त्या ठिकाणीही पुरेसा पोलीस बंदोबस्त आम्ही डेपोट केलेला आहे त्याची सकाळी सहा आ सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल या सर्व प्रक्रियेमध्ये आवश्यक असणारे प्रशिक्षण हे कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले आहे सर्व यंत्रणा ही निवडणुकीसाठी सज्ज आहे सर्व कर्मचारी आणि लागणारा जो स्टाफ प्लस सर्व सामुग्री याची तयारी झालेली आहे अशा पद्धतीनं रविवारी सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी या निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण तयारी झालेली आहे